वंचितच्या जिल्हाध्यक्षांनी नगरपालिकेसमोर सुरू केले उपोषण. शहरातील फेरीवाल्यांच्या विविध मागण्यांकरिता गणेशभाऊ चौकसे यांनी आज वीस फेब्रुवारीपासून फेरीवाल्यांना सोबत घेऊन khamgaon नगरपालिकेसमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. मागील पंधरा दिवसांमध्ये तहसीलदार व नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदने देऊनही नगरपालिका प्रशासनाने मागण्यांची दखल न घेतल्याने हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. त्यांच्या आंदोलनाला विविध पक्ष व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला आहे.
फेरीवाल्यांना न्याय देण्यासाठी आज वीस दोन दोन हजार चोवीसला वंचित बहुजन आघाडीकडून जिल्हाध्यक्ष गणेश चौकशे हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. फेरी फेरीवाल्यांना विचारात न घेता, विश्वासात न घेता ना फेरीवाला क्षेत्र प्रशासकांनी घोषित केला आणि त्याच्यामुळे आठशे पासष्ट रजिस्टर फेरीवाले यांच्यावर उपासमारीची पाळी आली. आमचं त्यांना एकच म्हणणं आहे की ना फेरीवाला क्षेत्र रद्द करून फेरीवाल्यांना न्याय द्यावा आणि फेरीवाल्यांसाठी एखादं संकुलन वगैरे उभारून त्यांना कायमचं कायम स्वरूपाचं त्यांना व्यापारासाठी जागा द्यावी, ही आमची त्यांना मागणी आहे.